तुमच्या गावामध्ये जे सहकाराचं जाळं आहे त्याच्या माध्यमातून साहेबांनी घराघरात नोकरी लावली असे लोक म्हणतायत, तर ते खरं आहे का?
हो, ते अगदी खरं आहे. प्रत्येक घरामधला एक एक व्यक्ती घेतलेला आहे. कारखान्यात म्हणा, डेअरीत म्हणा, पतसंस्थेत म्हणा, शासकीय याच्यामध्ये संपूर्ण याच्यामध्ये त्यांनी काम केलेलं आहे आणि सगळ्या मुलांना असं सर लावलेलं आहे. तिची काही अडचण नाही.
म्हणजे प्रत्येक कुटुंबामध्ये त्यांनी हातभार लावून कुठेतरी एक त्यांची जागा फिक्स करून त्यांना कुटुंबाचा उदरनिर्वाह व्यवस्थित व्हायसाठी त्यांनी स्पेशल चांगले प्रयत्न केले.
शिक्षण बरोबर, शालेय बरोबर. हो, स्पेशल त्यांनी चांगला प्रयत्न केलेला आहे आणि कुठंच कमी पडणार नाही साहेब अजूनही बी.
आणि काय वाटतं पण आता ह्या ज्या निवडणुका आहेत एकदम महायुती व्हर्सेस महाविकास आघाडी, कारण बाळासाहेब थोरात एक राज्याचं नेतृत्व करणारं नेतृत्व, त्यामुळं थोडक्यात त्यांचा दुर्लक्ष झालं या ठिकाणी आणि कुठेतरी त्यांना त्या गोष्टींचा सामना करायला लागला. काय वाटतं तुम्हाला?
नाही, सामना दुर्लक्ष व्हायला नाही, कारण कसं आहे, त्यांचं काम कार्यक्षेत्र चांगलं आहे, त्याच्यामुळे त्यांना काही अडचण येणारच नाही. कारण कार्यक्रम चांगला आहे, कामं चांगले आहे, त्यांनी भरपूर कामं केलेले आहे 40 वर्षात आणि ते कुठंच कमी पडणार नाही आजही बी.
आमच्या गावामध्ये जो आमचं देवस्थान रामेश्वर तीर्थ आहे ना, त्याच्यासाठी जवळजवळ आहे ना 17-18 कोटी रुपये त्यांनी स्वतः आम्हाला निधी दिला आहे. आणि गावामध्ये आमचे मशानभूमीचं काम चालू आहे. जो 17.5 कोटीचं पाणी पुरवठ्याचं भरपूर मोठं म्हणजे जलसंवर्धन म्हणून ते आहे, ती योजना चालू आहे. म्हणजे जवळजवळ चालू झाली ती योजना 17.5 कोटीची, फार 100% थोरात साहेबांनीच केले. अजून त्यांचाच निधी येऊ राहिला आम्हाला रस्त्यासाठी पण. ते पुन्हा जर निवडून आले असते तर आमचं संगमनेर तालुक्यामध्ये बुवा कारखाना झाला आहे, मार्केट यार्ड झालं आहे, आता सध्या तर व्यवस्थित चालू आहे. तरी पण ते स्वतः असते तर आणखीन आमच्या कारखान्याची भरभराट झाली असती, आमच्या शेतीची भरभराट झाली असती, गावाची पण भरभराट झाली असती. पण आता या राजकारणामुळं आमच्या गावात पूर्ण म्हणजे आम्हाला जो निधी पाहिजे तसं येत नाही आणि अडीअडचणी जास्त येतात लोकांना.
तुम्हाला काय वाटतं, बाळासाहेब थोरातांचा पराभूत का बरं झाला?
पराभूत झालं म्हणजे बुवा एक आम्हाला तर मला जवळजवळ आहे ना EVMचं जो आहे ना तो त्याच्यामुळंच बाळासाहेबांचा पराभव झाला.
कोणाचे घरकुलाचे कामं असतील ते केले, कोणाचे बांधावाचे कामं असतील ते केले. ते पाटबंधारे राज्यमंत्री होते त्यावेळेस त्यांनी पाण्याचा प्रश्न गंभीर होता, त्यांनीच पाटपाणी योजना आणली आणि त्यांच्यामुळेच फायदा लोकांना झाला.
नाही, बाळासाहेब थोरात नाही, काम त्यांचं भरपूर चांगलं आहे. ऊसाला दर चांगले आहेत, माणसांना सांभाळून घेतात, सगळं कार्य तेच चांगले आहे त्यांचं.
शेतकऱ्यांना दिवाळीच्या संदर्भात किंवा कामगारांना त्यांच्या धोरणाच्या बद्दल काय सांगता येईल?
नाही, धोरणं चांगले आहेत ना त्यांची. यंदा 30 किलो साखर दिली त्यांनी. ऊसावर तो शेअर्स अनामत राहते, त्याच्यावर व्याजदर दिला.
हो, पाटाला पाणी असलं तरी ते पाटाचं पाणी सुद्धा वड्यानी सोडतात, म्हणजे भरपूर आहे.
पाटाला वडानं सोडतात. कारखान्याचं योगदान लय मोठं.